कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जरांगेंनी मुंबईत भगवा फडकवत आंदोलन यशस्वी केलंय. हैदराबाद गॅजेटच्या आधारावर ओबीसी करणाला विरोध सुरू झालेला आहे. बीआरएस पक्षातनं के कविता यांची हकालपट्टी करण्यात आली आहे, तर मायक्रोचिपच्या निर्मितीत भारतानं एक पाऊल पुढे टाकलंय. मोदी, जिनपिंग आणि पुतीन यांची भेट अमेरिकेला त्रासदायक ठरतीये. भारताच्या आर प्रज्ञानंदनं जागतिक पातळीवर मोठी झेप घेतलीये आणि प्रिया बापट आणि भारती आचरेकर यांनी एकत्रित गाणं गायलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 सप्टेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे जरांगेंच्या यशस्वी झालेल्या आंदोलनाची. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाबाबतच्या प्रमुख मागण्या राज्य सरकारकडनं मंजूर करून घेऊन मुंबईत भगवा झेंडा फडकवलाय. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्यात येत असलेले अडथळे दूर करण्यासाठी हैदराबाद आणि सातारा गॅजेट तत्वतः मान्य लागू करण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यानंतर मागील 5 दिवस मुंबईतील आझाद मैदानात ठिय्या मांडून बसलेल्या जरांगे यांनी उपोषण सोडलंय. आपण जिंकलो या दोनच शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसंच सरकार आणि आपल्यातील वैर संपलं असंही त्यांनी जाहीर केलंय. मात्र GRच्या अंमलबजावणीत फसवणूक झाली तर एका मंत्र्यालाही राज्यात फिरू देणार नसल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. हैदराबाद गॅजेटच्या आधारावर ओबीसी करणाला विरोधाची. राज्यातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेटमधील नोंदींच्या आधारावर कुणबी जातीचे दाखले देण्याचा शासन निर्णय जारी केला. पण सरकारचा हा प्रयत्न ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याची तीव्र प्रतिक्रिया ओबीसी नेत्यांकडनं उमटतीये. या निर्णयाला लवकरच न्यायालयात आव्हान देण्याची तयारीही ओबीसी नेत्यांनी सुरू केली आहे. हैदराबाद गॅजेटचा अर्थ हा मागच्या दारानं मराठवाड्यातील मराठा समाजाचं ओबीसीकरण करणं आहे आणि या निर्णयामुळे ओबीसी आणि भटक्या विमुक्तांवर प्रचंड अन्याय होईल असं माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटलंय. तर आंदोलनाच्या दबावाला बळी पडून हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटनुसार ओबीसींचं प्रमाणपत्र देण्याला आमचा विरोध आहे, त्यास आम्ही न्यायालयात आव्हान देणार आहोत असं सत्यशोधक समाज अध्यक्ष दिलीप घावडे यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे BRS मधनं के कविता यांच्या हकालपट्टीची. तेलंगणातल्या भारत राष्ट्र समिती अर्थात BRSच्या आमदार के कविता यांची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षाचे नेते टी हरीश राव आणि जे संतोष कुमार यांनी BRSचे नेते के चंद्रशेखर राव अर्थात KCR यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप कविता यांनी जाहीरपणे केला होता. यानंतर त्यांना पक्षातून काढून टाकण्याचा निर्णय KCR यांनी घेतल्याची माहिती पक्षाचे सरचिटणीस टी रवींद्र राव आणि सोमा भारत कुमार यांनी माध्यमांना दिली. के कविता यांचं अलीकडील काळातील वर्तन आणि पक्षविरोधी कारवाया यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होतेय आणि म्हणून पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय घेतलाय अशी माहिती टी रवींद्र राव आणि सोमा भारत कुमार यांनी दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मायक्रोचिपच्या निर्मितीत भारतानं पुढे टाकलेल्या पावलाची. डीप स्पेस मायक्रोचिपच्या निर्मिती क्षेत्रामध्ये भारतानं महत्त्वपूर्ण पाऊल टाकलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 32 बिट मायक्रोप्रोसेसर विक्रमचे सेमी आयकन इंडिया 2025 या परिषदेमध्ये अनावरण करण्यात आलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोच्या पुढाकारानं आणि त्यांच्या संस्थेच्या वापरासाठी या चिपची निर्मिती करण्यात आलेली आहे. देशातील सेमी कंडक्टर उद्योगाला या चिपमुळे मोठं बळ मिळणार असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. पंतप्रधान मोदींनी यावेळी जागतिक कंपन्यांना भारतातील सेमी कंडक्टर उद्योगात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मोदी, जिनपिंग आणि पुतीन यांच्या भेटीनं अमेरिकेला होणाऱ्या त्रासाची. शांघाय सहकार्य परिषदेच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची झालेली भेट त्रासदायक आहे असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापारविषयक सल्लागार पीटर नवारो यांनी म्हटलंय. भारत, रशिया आणि चीन या देशांचं एकत्र येणं त्रासदायक असून भारतानं रशिया नव्हे तर अमेरिका, युरोप आणि युक्रेनसोबत असणं आवश्यक आहे असंही नवारो म्हणाले. मोदी, जिनपिंग आणि पुतीन यांनी शंघाय सहकार्य परिषदेत सोमवारी भेट घेतली होती. त्या पार्श्वभूमीवर नवारो बोलत होते. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात भारताच्या आर प्रज्ञानंदनं घेतलेल्या झेपेची. सिंकफिल्ड बुद्धिबळ करंडकात दुसरं स्थान मिळवलेल्या भारताच्या आर प्रज्ञानंद यानं फिडे क्लासिकल बुद्धिबळ क्रमवारीत चौथ्या स्थानावर झेप घेतली आहे. आर प्रज्ञानंदला 2785 येलो रेटिंग कमाई करता आलेली आहे. नॉर्वेचा मॅग्नस कार्लसन 2839 रेटिंगसह पहिल्या स्थानावर कायम आहे. तर याशिवाय भारताच्या 3 पुरुष खेळाडूंचा फिडे क्लासिकल टॉप 10 क्रमवारीत समावेश आहे. यामध्ये आर प्रज्ञानंद चौथ्या स्थानावर आहे, तर त्या पाठोपाठ अर्जुन एरिगसी 2771च्या रेटिंगसह पाचव्या आणि डी गुकेश 2767 रेटिंगसह सहाव्या स्थानावर आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात प्रिया बापट आणि भारती आचरेकरांनी एकत्र गायलेल्या गाण्याची. नात्याची नवी परिभाषा सांगणारा बिन लग्नाची गोष्ट हा चित्रपट सध्या सर्वत्र चर्चेत आहे. या चित्रपटातलं नवं गाणं पण या इगोचं नुकतंच प्रदर्शन झालंय. या गाण्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता आधीच वाढलेली आहे. वैभव जोशी यांचे अर्थपूर्ण शब्द आणि संगीतकार निनाद सोलापूरकर यांचे जबरदस्त संगीत यामुळे हे गाणं विशेष ठरतंय. तर या गाण्याची खासियत म्हणजे प्रिया बापट आणि ज्येष्ठ अभिनेत्री भारती आचरेकर यांनी हे गाणं एकत्र गायलंय. भारती आचरेकरांनी पहिल्यांदाच चित्रपटात गाणं गायलेलं आहे आणि त्यांच्या आवाजामुळे गाण्याला एक वेगळीच ओळख मिळतीये. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.